गडचिरोली पोलिसांच्या कारवाईत 12 माओवादी ठार. मुख्यमंत्र्यांकडून गडचिरोली पोलिसांचे विशेष कौतुक. गडचिरोली जिल्हा नक्षलमुक्त करण्याचा निर्धार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळील वांडोली गावात गडचिरोली पोलिसांनी केलेल्या कारवाईत 12 माओवादी ठार झाले असून घटनास्थळावरून पोलिसांनी स्वयंचलित शस्त्रे जप्त केली आहेत. या यशस्वी कारवाईबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गडचिरोली पोलिसांचे विशेष अभिनंदन केले आहे. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली 760 पथकांनी विशेष ऑपरेशन सुरू केले. वांडोली गावाजवळ 12-15 नक्षलवादी तळ ठोकून असल्याचे त्यांना माहिती मिळाली होती. या कारवाई दरम्यान गोळीबार सुमारे 6 तासाहून अधिक काळ सुरू होता. गडचिरोली पोलिसांनी केलेल्या कारवाईत 12 माओवाद्यांना ठार करण्यात यश मिळाले. यावेळी 3 AK-47, 2 INSAS, 1 carbine आणि 1 SLR अशी 7 स्वयंचलित शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गडचिरोली पोलिसांनी केलेल्या यशस्वी कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक, पोलीस महानिरीक्षक आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधत त्यांचे अभिनंदन केले. त्यांनी सर्व सहभागी जवानांच्या शौर्याचे कौतुक करून त्यांनाही शुभेच्छा दिल्या. गडचिरोली जिल्हा नक्षलमुक्त करण्याचा निर्धार मुख्यमंत्री. ही कारवाई गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलवादी हालचालींवर निर्णायक आघात ठरणारी असून विकासाला प्राधान्य देऊन हिंसाचाराला ठाम विरोध करणे असे आमचे धोरण असल्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी सांगितले. गडचिरोली जिल्हा पूर्णपणे नक्षलमुक्त करण्याचा आमचा निर्धार असल्याचेही त्यांनी सांगितले. पोलीस दलाच्या या अतुलनीय कामगिरीमुळे परिसरातील सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढण्यास मदत होणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. जवानांना 51 लाख रुपयांचे विशेष बक्षीस. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कारवाईत सहभागी असलेल्या जवानांना 51 लाख रुपयांचे विशेष बक्षीस जाहीर केले आहे.